यहोवा देवाच्या अभिवचनाप्रमाणे यहोवा या नावानेच त्याची स्तुती आराधना केल्यास आपल्याला कसलीही उणीव भासणार नाही. लेवी सोळ सव्वीस ओवी एक ते तेरा. मोशेला यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम त्याला लिहून ठेवायला सांगितले होते. यहोवा देवाने त्याच्या आज्ञा व नियम पाळल्यास आपले कसे कल्याण होईल ह्याबद्दल आज्ञा दिल्या. यहोवा देव म्हणतो, तुम्ही आपणासाठी देव बनवू नका, माझ्या यहोवा या नावानेच माझी स्तुती आराधना करा, किंवा आपणासाठी कोरीव मूर्ती किंवा स्तंभ पुजायला उभारू नका, किंवा भजण्यासाठी कोरीव काम केलेल्या लाकडाचा ओंडका तुम्ही आपल्या देशात थापू नका, कारण मी यहोवा तुमचा देव आहे. तुम्ही माझे शब्बाथ पाळा आणि माझ्या पवित्र स्थानाची मर्यादा राखा. मी यहोवा आहे. यहोवा देवाची मंदिरे आपण पवित्र ठेवतो काय? त्यामध्ये संतांच्या मूर्त्या ठेवल्या आहेत काय? तर त्याबद्दल आपण क्षमा मागूया. यहोवा देव म्हणतो, जर तुम्ही माझ्या नियमात चालाल आणि माझ्या आज्ञा पाळून त्याप्रमाणे कराल, तर मी तुम्हाला पाऊस त्याच्या नेमलेल्या काळात देईन आणि भूमी आपले उत्पन्न देईल, शेतातली झाडेही आपले फळ देतील. तुमची मळणी द्राक्षाच्या तोडणीपर्यंत चालेल आणि द्राक्षाची तोडणी पेरणीपर्यंत चालेल, आणि तुम्ही तृप्त होईपर्यंत आपली भाकर खाल. तुम्हाला काही कमी पडणार नाही आणि तुम्ही आपल्या देशात निर्भय राहाल. आणि मी तुमच्या देशात शांती देईन आणि तुम्ही निजाल तेव्हा कोणी तुम्हाला भयभीत करणार नाही. तसेच तुमच्या शेतांतून दुष्ट पशु मी नाहीसे करीन. तुमच्या देशात मरी आणि तलवार चालू देणार नाही. तुम्ही आपल्या शत्रूच्या पाठीस लागाल तेव्हा ते तुमच्या पुढे तलवारीने पडतील व पराजित होतील. तुमच्यातले पाच जण शंभराच्या पाठीस लागतील आणि तुमच्यातले शंभर जण दहा हजाराच्या पाठीस लागतील आणि तुमचे शत्रू तुमच्या पुढे तलवारीने पडतील. आणि माझ्या आज्ञा व माझे नियम पाळल्याबद्दल यहोवा देव म्हणतो, मी प्रसन्न होईल आणि तुम्हाला सफळ करीन आणि बहुपट करीन व मी तुम्हाशी आपला करार स्थापीन आणि तुमच्या धान्याच्या जुन्या साठ्यातले दीर्घकाळ ठेवलेले तुम्ही खाल. म्हणजे तुम्ही ठेवलेल्या धान्याला मी आशीर्वाद देईन. नवीन धान्य येईपर्यंत तुम्ही जुने धान्य खात राहाल. तुम्हाला ते धान्य कमी पडणार नाही आणि नवे धान्य आल्यामुळे जुने धान्य तुम्ही बाहेर काढाल. आणि मी आपला मंडप तुम्हामध्ये स्थापित करेन आणि माझ्या जीवाला तुमचा कंटाळा वाटणार नाही आणि मी तुम्हामध्ये चालेन. मी यहोवा तुमचा देव होईन आणि तुम्ही माझे लोक व्हाल. ज्याने तुम्हाला मिसर देशांतून तुम्ही फारोचे दास राहू नये म्हणून काढून बाहेर आणले, तो मी यहोवा तुमचा देव आहे. आणि मी तुमच्या मानेवरील जुवाच्या शिवळा जोखड मोडल्या आहेत आणि तुम्ही सरळ उभे राहून चालाल असे मी केले आहे. मी आवेशी देश आहे, मी आवेशी देव आहे. मलाकी अध्याय दोन ओवी एक ते दोन. आणि आता अहो याजकानो, फादर, ही आज्ञा तुम्हाला आहे. सैन्याचा यहोवा म्हणतो, माझ्या नावाला महिमा द्यायला जर ऐकणार नाही आणि तुम्ही ते मनास आणणार नाही, तर मी तुम्हावर शाप पाठवीन आणि तुझ्यावरच्या आशीर्वादास मी शापीन. यहोवा देवाचे नाव व त्यालाच एकमेव देव मानल्यास तसेच त्याच्या आज्ञा व नियम पाळल्यास आपल्याला कसलीही कमतरता भासणार नाही अशी हमी यहोवा देव आपल्याला देत आहे. कारण जगात खूप परमेश्वर आहेत, त्यांना पण नावे आहेत, परंतु यहोवा देवाने स्वतः मी यहोवा देव आहे असे सांगितले आहे. त्याच्या नावाची स्तुती आराधना आपण करूया. तसेच त्याने व येशू ख्रिस्ताने दिलेले पहिले आज्ञा व नियम पाळून एकच यहोवा देवाला भजूया. त्याला शरण जाऊन आपल्या चिंता व प्रार्थना आपला मुक्तिदाता येशू ख्रिस्त ह्याच्या मध्यस्थीने यहोवा देवापुढे मांडूया. म्हणजे आपणाला कसलीही चिंता करण्याचे कारण नाही, कारण यहोवा देवाने आपल्याला तसे अभिवचन दिलेले आहे. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.